गळा आवळून महिलेचा खून, तरुणास आजन्म कारावास. अनैतिक संबंधातून अत्याचार करून पीडितेचा गळा आवळून खून करणाऱ्या माळशिरस तालुक्यातील वाफेगावच्या अठ्ठावीस वर्षीय तरुण शंकर दिगंबर सरवदे या गुन्हेगारास अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश एल डी हुली यांनी आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. यात आरोपीला भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन नुसार दोषी ठरवून आजन्म कारावास आणि दोन हजार रुपये दंड, तसेच दंड न भरल्यास दोन महिने साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. शिवाय भारतीय दंडविधान कलम दोनशे एक नुसार तीन वर्ष सश्रम कारावास आणि एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना साधी कैदेची शिक्षा न्यायालयाने गुरुवारी सुनावली. आरोपी शंकर सरवदे याचे फिर्यादीच्या नातेवाईकासोबत अनैतिक संबंध होते. यातूनच आरोपीने पीडितेला दोन हजार बावीस मध्ये परिसरातील शेतात नेऊन तिच्यावर अत्याचार करून तिचा साडीने गळा आवळून खून केला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव मारकड व सुनील जाधव यांनी करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. या प्रकरणी फिर्यादी, साक्षीदार व डॉक्टर यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. सरकारी पक्षाने एकूण पंधरा साक्षीदार तपासले. या प्रकरणी कोर्ट पेरवी अधिकारी म्हणून फौजदार विजय जाधव, रियाज तांबोळी, पी एन भोसले यांनी काम पाहिले. सरकारी पक्षाकडून advocate Sangram Patil, advocate S A Dhawale, advocate S T Mendhekari यांनी तर फिर्यादीकडून ॲडव्होकेट जी पी कदम यांनी काम पाहिले.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.